रसिक हो, नमस्कार. मी सुलभा नंदकुमार जोशी, जालनानगर, छत्रपती संभाजीनगर. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त एक गजानन महाराजचे भजन सादर करीत आहे. झप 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 पाऊल उचलू, मुखाने विठ्ठल विठ्ठल गाऊ, संत महात्मे पाहूया, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. शेगावाशी जाऊन समाधी दर्शन घेऊन, शेगावाशी जाऊन समाधी दर्शन घेऊन, अभिषेक पूजा करूया, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. गजानन स्वामीचा लागला ध्यास, गजानन स्वामीचा लागला ध्यास, भजन करू हो सावकाश, भजन करू हो सावकाश, विठ्ठल विठ्ठल गाऊया, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. रोग पीडा आहे जास, जीवन मुक्त करीतो त्यास, रोग पीडा आहे जास, जीवन मुक्त करीतो त्यास, अंतकरणात भक्ती राहू द्या, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. सत्व परीक्षा पाहण्यास येतील स्वामी सदनास, सत्व परीक्षा पाहण्यास येतील गजानन सदनास, एकाग्र चित्त राहू द्या, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. भोळी भक्ती पाहून जातील गजानन आनंदून, भोळी भक्ती पाहून जातील गजानन महाराज आनंदून, प्रसाद सारे घेऊया, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. दासी विनविते चरणाला, सत्वर दर्शन द्या हो मजला, दासी विनविते चरणाला, सत्वर दर्शन द्या हो मजला, लोटांगण चरणावर घेऊया, शेगावला जाऊया, लोटांगण चरणावर घेऊया, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. झप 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 पाऊल उचलू, मुखाने विठ्ठल विठ्ठल गाऊ, संत महात्मे पाहूया, शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया, जाऊया शेगावला जाऊया. संत श्रेष्ठ गजानन महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. आई तुळजा भवानी माता की जय.